शेतकरी बांधवांनो नमस्कार, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक नवनवीन योजना याविषयी आपण या बातमीपत्रात नवीन बातम्या बघणार आहोत. सुरुवात करूया. 1.5 कोटीचा विनापरवाना खते कीटकनाशकांचा साठा पकडला, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील घटना. त्यानंतर दुसरी बातमी बघूया. खानदेशात अपघाती मृत्यू वाढले, राज्यात रस्ते अपघात मृत्यूमध्ये नाशिक पहिल्या क्रमांकावर. मविआमध्ये वादाची ठिणगी, राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे आघाडीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह. काल संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांच्यात झाले मतभेद. भाजपामध्ये घरवापसीसाठी बंडखोरांचे लॉबिंग, घाटगे, संजय काका पाटील, हर्षवर्धन पाटील भाजप नेत्याच्या संपर्कात. सत्ता आल्यानंतर आता सगळे नेते भाजपामध्ये जाणार की काय असा प्रश्न. आले पिकाच्या दरात 2000 रुपयांनी घट झालेली आहे आणि प्रतिगाडीच 9 ते 10 हजार रुपयाची दर आहे. त्यानंतर पुढील बातमी बघूया. अमरावती बाजार समितीत कलिंगडाची 250 क्विंटल आवक, दर चांगला मिळणार का याकडे लक्ष. दिल्लीत मद्य घोटाळ्यामुळे 2000 कोटींची झळ, कॅग अहवालामुळे आपची कोंडी, केजरीवाल यावर काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष. अपघातग्रस्तांना मदत करा आणि 25,000 रुपये मिळवा, रस्ते सुरक्षा कार्यक्रमात नितीन गडकरींची माहिती. अनुपम खेर यांनी घेतलेल्या या मुलाखतीत त्यांची माहिती. मंत्री धनंजय मुंडेंचे ड्रग तस्करांशी कनेक्शन आणि तेच मुख्य आका आहेत असा खळबळजनक दावा भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. त्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालेलं दिसत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा स्वबळावर लढणार, संजय राऊत यांची महत्त्वाची माहिती. नागपूरपासून मुंबईपर्यंत सर्व महानगरपालिका आम्ही स्वबळावर लढणार आणि आमच्या कार्यकर्त्यांना संधी देणार असं संजय राऊतांनी म्हणताच शिवसैनिकांनी एकच जल्लोष केलेला दिसत आहे. त्यानंतर पुढील बातमी, सोयाबीनचे करायचे काय? बारदाण्याअभावी 30% खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण, आज मुदत संपणार. बैठक व टेंडरचे वरातीमागून घोडे. एकूण सोयाबीन खरेदी केंद्र 562, नाफेडचे 403, NCFचे. त्यानंतर पुढील बातमी, भाजपा मंत्र्यांना खेड्यात जावे लागणार मुक्कामी, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची कामे मार्गी लावणार, सदस्य नोंदणीचे लक्ष्य पूर्ण करण्याचे भाजपाचे प्रदेश अध्यक्षांचे आदेश.
त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. संक्रांतीला हुरडा, ज्वारीची भाकरी करपणार. ज्वारीचा फेरा घटला, लष्करी अळीचा हल्ला, शेतकऱ्यांना सणासुदीलाच बसणार फटका. गतवर्षीप्रमाणे यावर्षी इंदापूर तालुक्यातील ज्वारीचा 36% पोहोचलेला नाही. त्यामुळे आता ज्वारीचा पेरा घटल्याने आता पुढे काय शेतकरी करणार याकडे लक्ष. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. धन्यवाद.